दुर्दैवानं सोलापूरच्या खासदार झालेल्या प्रनिधी शिंदे यांनी महाराष्ट्रात जी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती शेतकऱ्यांचं अतिव नुकसान झालं होतं त्या दुःखात सहभागी होण्याऐवजी आदरणीय खासदार ताईंनी हे अतिवृष्टी सरकार निर्मित आहे असं बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ सोडण्याचं काम केलं आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आवाहन केलं की त्यांच्या मानसिकतेवर झालेला परिणाम आणि त्यांना एक फूल अँड गेट वेल सोन हे ते त्यांच्याशीसाठीच फार पूरक आहे आदरणीय ताईसाहेब आपण सोलापूर जिल्ह्याचे खासदार आहात आपण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती असताना आपण आपल्या पक्षांना आपल्याला जी जबाबदारी दिली आहे बिहारमध्ये जाऊन आपण निवडणुकीची मजा घेतात आणि सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी सजा भोगतो आहे तर ताईसाहेब आपल्या मानसिकतेत थोडासा बदल करा आपण देशाचं गृहमंत्रीपद भोगलेले आदरणीय सुशिक्मा शिंदेसाहेब यांच्या कन्या आहात त्यांच्या प्रतिमेला खासदार या पदाला शोभल अशा पद्धतीचं वर्तन वागणूक आपली असावी अशी आमची माफक अपेक्षा होती पण ताईसाहेब आपल्या मानसिकतेत काही बदल दिसत नाही आपण खासदार झाल्यापासून बेताल वक्तव्य करणे आणि कायम मीडियासमोर छमखकी करणे या पलीकडे आपलं काम दिसत नाही आदरणीय ताईसाहेब आपल्याला एका बौद्धिक क्लासची गरज आहे आणि रामभाऊ महागी प्रबोधिनी आमची ठाणे जिल्ह्यात आहे आपण त्या ठिकाणून त्या ठिकाणी सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना प्रशिक्षण दिले जातं त्यांच्या बौद्धिकमध्ये चांगली सुधारणा होईल याकडे कर, याकडे लक्ष दिलं जातं तर आपण ताईसाहेब एखादा क्लास बौद्धिकचा त्या रामबाऊ मागेमध्ये जॉईन करावा अशी आपण विनंती आहे एक महिन्यापासून ताई बेताल वक्तव्य करीत आहेत ऑपरेशन सिंदूर सारख्या गंभीर घटनेला ज्या याला त्यांनी म्हटलेला आहे हा एक तमाशा आहे सैन्याचा तमाशा आहे ताई या दुर्दैवानं सोलापूरचं प्रतिनिधित्व करत आहेत त्यांच्या अशा वक्तव्याने आमच्या सोलापूरकरांची मान खाली जात आहे मोदींच्या जन्मदिवसाला काळा दिवस म्हणतात सूर्यासारखे नरेंद्र नरे मोदी आहेत त्यांच्यावर ताई थुंकत आहे आणि ते थुंकी आमच्या सोलापूरपुरावर पडत आहे मी आता कुठे खासदार की आपला खासदार प्रणिताई शिंदे आहे हे सांगताना मला लाज वाटत आहे आम्ही कुठे बाहेर जातो दुसऱ्या जिल्ह्यात जातो तेव्हा तुम्ही सोलापूरचे का असं विचारल्यावर हो अरे हे तर ते प्रणित शिंदेच्या कॉन्स्टिट्युन्सीमधले आहेत असं आम्हाला शर्मेने मान खाली घालावं लागतं आहे यासाठी ताईनी खासदार आहे आपल्या जिल्ह्याचा प्रतिनिधित्व संसदेत करत आहे त्याचं त्यांनी गरिमा बाळगाव याचं त्यांनी भान ठेवावं आणि जर त्यांची मानसिकता जर बिघडली असेल तर त्यांना मानसोपचार तज्ज्ञाकडे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही सोलापूर कर आमच्या खर्चाने त्यांना त्यांचा मानसोपचार आम्ही करू ही आम्ही ग्वाही देतो आणि ताई गेटवेल सून सोलापूरची लेख ही आहे मोठी फेक हे सत्य होत आहे हे धन्यवाद धन्यवाद